मी डॉक्टर सोहेल खान, सना हॉस्पिटल कोंढवामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ आहे. आमच्या हॉस्पिटलला अजित पवार साहेबांच्या बर्थडेच्या निमित्ताने कोविड काळी चेतन दादा तुपे साहेबांनी आम्हाला एक व्हेंटिलेटर हॉस्पिटलसाठी दिले होते. त्या काळात कमीत कमी आम्ही नाही म्हटलं तरी 50 पेशंट्स त्या व्हेंटिलेटरद्वारे ट्रीटमेंट दिली होती. त्यातले काही पेशंट्स रिकवर झाले, काही पेशंट झाले नाही. पण जे प्रयत्न पाहिजे होते ते आपले पूर्ण झाले. त्यावेळेस व्हेंटिलेटरची इतकी कमी होती, ऑक्सिजनची इतकी कमी होती की ह्या गोष्टी पूर्ण करणं सुद्धा पेशंटसाठी अनिवार्य होतं. आणि एक पेशंट जरी वाचला असेल आपल्या व्हेंटिलेटरमुळे तरी त्या व्हेंटिलेटरच्या किमतीपेक्षा जास्त वसूल झालेलं आहे, ह्याची मी तुम्हाला खात्रीपूर्वक जाणीव देतो की 100% त्या व्हेंटिलेटरचा आपल्याला आणि इतर समाजाला खूप फायदा झाला. आणि कोविडमध्ये जेव्हा कोणी कोणाला मदतीसाठी येत नव्हतं तेव्हा ही मदत करणे आणि आपल्या पेशंट्सला आम्हाला जी ट्रीटमेंट देता आली त्यासाठी मी त्यांचं मनापासून आभार मानतो.